सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. राघव पाटीलच्या आयुष्यात शांततेचे दिवस फारसे नव्हते. नगरजवळच्या लहानशा गावात त्यांचं लहानपण गेलं होतं. घरात आई, वडील, लहान बहीण आणि आजोबा आजी. वडील शिक्षण खात्यात काही काम करत, तर आई गृहिणी होती. राघव लहानपणी खूप गबाळा, शांत स्वभावी मुलगा होता. पण त्याच्या अंतःकरणात नात्याविषयी प्रचंड प्रेम आणि एक वेगळीच जिज्ञासा होती. आपलं रोजचं आयुष्य इतकं एकमेकांवर अवलंबून असतं, पण खरंच आपण एकमेकांना ओळखतो का, हा प्रश्न त्याला सतत पडत असे. आता तो तीस वर्षाचा, पुण्यातील एका नामांकित कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर होता. तरीही लहानपणीच्या आठवणी आणि घरचे गुंतागुंतीचे नाते यांचा विचार त्याच्या मनातून जात नव्हता. एका शनिवारी सकाळी तो लवकर उठून चहा बनवत होता. स्वयंपाकघरात वाफ पसरली होती. अचानक फोन वाजला. स्क्रीनवर बहिणीचं नाव झळकत होतं. हॅलो राघवा, मोठं सांगायचं होतं तुला. तिचा थरथरता आवाज त्याच्या कानात आला. काय झालं? सगळं ठीक आहे ना घरी? आजोबा ते हॉस्पिटलमध्ये आहेत. काल रात्री अचानक श्वास घ्यायला त्रास झाला. आई बाबा सगळे तणावात आहेत. क्षणभर राघवला काही सुचेनासं झालं. लहानपणी आजोबा त्याच्या सगळ्यात जिवलग मित्र होते. त्यांच्या गोष्टी, त्यांच्या शिकवणीवर तो वाढला होता. तो तडक गावाकडे निघाला. गावात पोचल्यावर घरासमोर सन्नाटा. आईच्या डोळ्यात पाणी, बहीण कोपऱ्यात बसलेली, काही न बोलणारी. कुठं आहेत आजोबा? राघवने विचारलं. हॉस्पिटलमध्ये, ऑक्सिजनवर. डॉक्टर म्हणाले पुढचे चोवीस तास महत्त्वाचे आहेत. राघव रात्रभर त्यांच्या शेजारी बसून राहिला. आजोबांच्या चेहऱ्यावर अजूनही ती शांत स्मित रेषा होती. जणू म्हणत होते, जीवनात जे उरलंय ते प्रेमाने जग. रात्रभर राघवच्या डोळ्यांना झोप नव्हती. हॉस्पिटलच्या केबिनमध्ये केवळ ऑक्सिजन मशीनचा मंद आवाज आणि आजोबांच्या श्वासांचा ताल. कधी कधी आजोबांचा हात हलकेच दाबून राघव म्हणे, सगळं ठीक होईल आजोबा, तुम्ही परत घरी याल. पण मनात मात्र जुनी आठवण उमटली. दहा वर्षाचा राघव आणि आजोबा घराच्या अंगणात बसले होते. आजोबा काठीच्या टोकानं जमिनीवर आकृती काढत म्हणाले, बाबा, जीवन म्हणजे या वर्तुळासारखं आहे. आपल्याला वाटतं आपण सगळं ओळखतो, पण खूप काही वर्तुळाच्या आत दडलं असतं. ते शोधणं म्हणजे आयुष्याचा खरा अर्थ. त्या शब्दांनीच कदाचित राघवच्या मनात नात्यांचा शोध घेण्याचे बीज रुजवलं होतं. सकाळी सहा वाजता डॉक्टर आले. त्यांची प्रकृती जरा स्थिर होती, पण त्यांना पूर्ण बरे व्हायला वेळ लागेल. तणाव टाळा आणि घरच्यांनी त्यांच्यासोबत वेळ घालवा. घरातील तणाव किंचित कमी झाला, पण आईच्या डोळ्यामध्ये अजूनही काळजी होती. घरी परतल्यावर नाश्त्याच्या टेबलवर बहीण मंद आवाजात म्हणाली, राघवा, तुला एक गोष्ट सांगायची आहे, पण आई बाबाच्या समोर नाही. ती आजोबाशी संबंधित आहे. राघव थोडा चकित. आता कोणतं नवीन गुपित?
संध्याकाळी आपण जुन्या देवघरात भेटू. तिथे तुला काही दाखवायचं आहे." संध्याकाळी देवघरात जुनं क लाकडी कपाट, त्यावर धुळीचा थर. बहिणीनं कपाटाचं दार उघडलं आणि एक जुनं पेटीचं डबं बाहेर काढलं. पेटीत काही जुनी चिठ्ठ्या, फोटो आणि एक लहानसर लिफाफा होता. "हा आजोबांच्या तरुणपणीचा आहे. त्यांनी कधी उघडला नाही. आईला माहीत नाही, म्हणूनच मी तो तुला देतेय. कदाचित यात त्यांच्या आयुष्यातला एक दडलेला भाग असेल." राघवच्या हृदयाची धडधड वेगानं वाढली. आजोबांचं गुपित? आणि त्यांनी ते कुणालाच का सांगितलं नसेल? पुढच्या क्षणी त्याने तो लिफाफ्याचं झाकण फाडून उघडलं. राघवच्या हातात तो लालसर लिफाफा थरथरत होता. बहीण त्याच्याकडे एकटक पाहत होती. पेटीतून लिफाफा काढताना जुन्या कागदाचा एक मंद ओलसर वास हवेत पसरला. जणू काळाच्या पलीकडचा एखादा श्वास. त्याने हळुवारपणे कागद बाहेर काढला. तो हस्तलिखित पत्र होतं. निळ्या शाईत, सुंदर पण किंचित थरथरत्या अक्षरात. वरची तारीख होती बारा एप्रिल एकोणीसशे बहात्तर. पत्रात लिहिलं होतं, "प्रिय माधवी, माझं मन अजूनही त्या दिवशी अडकलेलं आहे, जेव्हा तू रेल्वे स्टेशनवर उभी होतीस आणि मी तुला शेवटचं पाहिलं. माहितीये, माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे तुला गमावणं. पण परिस्थितीच्या पुढे मी हतबल होतो. कुटुंबाच्या मानमरातबासाठी मी आपलं नातं संपवलं. आजही माझ्या प्रत्येक श्वासात तुझी आठवण आहे. जर कधी तुला संधी मिळाली तर मला माफ कर." पत्र इथेच संपत नव्हतं, पण उरलेली दोन पाने वाचताना राघवचा श्वास अडखळत होता. माधवी कोण? आजोबांच्या आयुष्यात आईपूर्वी कुणीतरी खास होती का? आणि मग त्यांनी हे गुपित इतकं वर्ष मनात दडलं का? बहिणीने विचारलं, "तुला काय वाटतं राघवा, ही माधवी कुठे असेल आता?" राघवने पृष्ठ उलटून पाहिलं. मागच्या बाजूला एक छोटा पत्ता लिहिला होता, गांधीनगर रोड, औरंगाबाद. "आपण तिला शोधायला जाऊया का?" बहिणीच्या डोळ्यात विचित्र चमक होती. राघव काही क्षण शांत राहिला. ही शोध मोहीम फक्त आजोबांचं गुपित उघडणार नाही, तर कदाचित आपल्या नातेसंबंधांचीही नवी ओळख करून देईल. "हो," तो म्हणाला, "आपण जाऊ. पण आधी आजोबा बरे होईपर्यंत वाट पाहूया. त्यांच्याजवळून उत्तर मिळालं तर उत्तमच." त्याच रात्री झोपेत राघवला एक स्वप्न पडलं. आजोबा आणि एक अनोळखी तरुणी जुन्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभे होते. डोळ्यात अश्रू आणि हातात एक लालसर लिफाफा. राघवने स्वप्नाच स्वप्नातच विचारलं, "आजोबा, ही कोण आहे?" पण ट्रेनचा गडगडाट वाढला आणि आवाज धूसर होत गेला. राघव जागा झाला. मनात ठाम निर्णय, हे गुपित मला उलगडायचंच आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी राघव गावच्या जुन्या अंगणात बसला होता. समोरच्या ओसरीवर आजोबा खुर्चीत बसलेले. अजूनही थोडे असक्ष अशक्त पण हसतमुख. राघवच्या मनात पत्राबद्दल हजारो प्रश्न होते, पण त्याला जाणवलं, हे गुपित विचारायची ही योग्य वेळ नाही.
आई नाश्ता घेऊन आली आणि हळूच म्हणाली, "राघवा, आता तू काही दिवस इथेच थांब. तुझ्या उपस्थितीत वडिलांना थोडं मनोबल वाढेल." राघव होकारार्थी मान हलवतो, पण त्याच्या मनात आधीच एक ठराव बनू लागला होता. माधवीच्या शोधाची पहिली पायरी उचलायचीच. संध्याकाळी बहिणीने पुन्हा त्या लिफाफ्याचा पत्ता कागदावर उतरवला. औरंगाबादला जावं लागेल, पण आपल्याला तिथं कुणी ओळखीचं नाही. सरळ जाऊन चौकशी केल्यास घरच्यांना समजेल, ती म्हणाली. राघवने विचार केला, आपण हे एक सहलीचं कारण सांगून जाऊ शकतो. एक दिवस पुण्याहून ट्रेन पकडू आणि थेट औरंगाबाद. तिथून पुढे त्या पत्त्यावर शोध मोहीम. दोघांनी ठरवलं, अजून तीन चार दिवस थांबायचं, आजोबा बरे होईपर्यंत. पण हातातला तो पत्ता आता त्यांच्यासाठी जणू एखादा रहस्याचा नकाशा बनला होता. तीन दिवसांनी आजोबांची प्रकृती काहीशी सुधारली होती. डॉक्टरांनी घरी परतण्याची परवानगी दिली. संध्याकाळी राघव त्यांच्याजवळ गप्पा मारत बसला. अचानक त्याने हलक्या आवाजात विचारलं, "आजोबा, कधी तुम्ही औरंगाबादला राहिला होतात का?" आजोबांच्या चेहऱ्यावर क्षणभर विचित्र भाव उमटले. हात थोडा थरथरला. "का? का विचारतोस?" "नाही, फक्त सहज." आजोबांनी नजरेला चुकवून म्हणालं, "कधीतरी तरुणपणी गेलो होतो, पण जुनी गोष्ट आहे." राघवला जाणवलं, ही फक्त टाळाटाळ आहे. आजोबा अजून काही सांगायला तयार नाहीत. मोहिमेला सुरुवात. त्या रात्री राघव आणि बहिणीने आपली योजना आखली. पुण्यात परत जाताना ते दोघं थेट औरंगाबादला जाणार होते. तिकीट ऑनलाईन बुक झाली. बॅग पॅक करतानाही राघवने मनाशी ठरवलं, या प्रवासात काहीही झालं तरी मी सत्य उलगडूनच थांबणार. औरंगाबादकडे जाणारी ट्रेन हळूहळू मध्यरात्रीच्या अंधारातून पुढे सरकत होती. खिडकीतून डोकावणारा थंड वारा आणि रेल्वेच्या चाकांचा लयबद्ध आवाज राघवच्या मनातील ताण थोडा कमी करत होते. बहीण बाजूला शांत झोपली होती, पण राघवच्या डोळ्यात मात्र झोप नव्हती. केवळ अपेक्षा, कुतूहल आणि थोडी भीती. औरंगाबाद स्टेशनवर सकाळी ट्रेन पोहोचताच दोघंही उतरले. हातात पत्ता धरून रिक्षा घेतली. रिक्षा जुन्या वस्तीच्या रस्त्यांमधून जात होती. वळणदार गल्ल्या, जुन्या हवेल्या आणि भिंतीवर लटकलेल्या काळ्या पिवळ्या पाट्या. शेवटी ती एका जुनाट दोन मजली वाड्यापुढे थांबली. दारावर माधवी लोखंडे हे नाव वाचताच दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. हीच का ती माधवी? राघव आणि त्याची बहीण वाड्याच्या लोखंडी दारासमोर उभी राहिली होती. माधवी लोखंडे हे नाव दारावर कोरलेल्या पितळ्या पाटीवर चमकत होतं. दोघांच्या मनात एकाच वेळी भीती आणि कुतूहल दाटून आलं. बहिणीने हळूच दरवाजातील घंटी वाजवली. काही क्षणांनी आतून पावलांचा आवाज आला. दार थोडं उघडलं आणि पासष्ट सत्तर वर्षाच्या आसपासची सोज्वळ पण चेहऱ्यावर काळाच्या रेषा उमटलेली एक महिला बाहेर डोकावली. कपाळावर चंद्रकोर टिकली, पांढरे पांढुरके केस, पण डोळ्यात एक विलक्षण तेज. "हं, कोण?"
तिचा आवाज स्थिर पण किंचित कठोर होता. राघव थोडा अडखळला, "नमस्कार, तुम्ही माधवी लोखंडे आहात का?" ती महिला क्षणभर शांत राहिली. डोळ्यात हलकी अस्वस्थता उमटली. "हो, पण तुम्ही कोण?" राघवने दीर्घ श्वास घेतला. मी मी विजय पाटील यांचा नातू, राघव." हे ऐकताच त्या महिलेच्या चेहऱ्यावरच्या कडकपणाचा कवच तडकायला लागलं. तिने दार पूर्ण उघडलं. क्षणभर जणू तिला शब्दच सुचत नव्हते. "विजय म्हणजे तुमचे आजोबा?" ती पुटपुटली. बहीण हळुवार म्हणाली, "हो. आम्हाला त्यांच्याकडूनच एक जुनं पत्र मिळालं. तुमचं नाव त्यात होतं." माधवीच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. तिने दोघांना घरात येण्याचा इशारा केला. घरातील भिंतीवर जुन्या कृष्णधवल छाया चित्रांची रांग होती. एक फोटोमध्ये तरुण विजय पाटील आणि तरुण माधवी रेल्वे स्टेशनवर उभे होते. दोघांच्या डोळ्यात वेगवेगळ्या दिशेने पाहणारी शांतता. माधवी मंद आवाजात म्हणाली, "तुमच्यासारखे पाहुणे मी पन्नास वर्षांनंतर पाहतेय. विजय, तो माझा पहिला आणि शेवटचा प्रेम होता. पण त्या काळात जातीधर्माच्या भिंती फार जाड होत्या. त्याचं कुटुंब आणि माझं कुटुंब कधीही एक होऊ शकत नव्हतं आणि त्याने माझ्यासाठी सगळं सोडायचं ठरवलं होतं. पण त्याच्या घरच्यांनी त्याला बांधून ठेवलं. मला दूर जावं लागलं." राघव मन लावून ऐकत होता. त्याला पहिल्यांदा आजोबांच्या डोळ्यामागचं आयुष्य दिसायला लागलं होतं. एक असं आयुष्य जे त्यांनी कुटुंबासाठी आपल्या मनावर पाडलं होतं. माधवी पुढे म्हणाली, "मी कधी लग्न केलं नाही. शिक्षक म्हणून नोकरी करत राहिले. पण विजयला मी कधी विसरले नाही. माझ्या जीवनाचा तो एकमेव अधुरा अध्याय होता." बहिणीने विचारलं, "तुम्हाला पुन्हा कधी भेट झाली नाही?" तिचे डोळे पाणावले, "नाही. आणि तेच माझ्या आयुष्यभराचं दुःख राहिलं." राघवच्या मनात एकच भावना दाटून आली, हे सत्य आजोबांना कसं सांगावं? ते ऐकू शकतील का? त्या संध्याकाळी राघवने माधवीची परवानगी घेऊन तिचा फोटो काढला आणि म्हणाला, "मी हा फोटो आजोबांना दाखवू इच्छितो. कदाचित पन्नास वर्षांनंतर त्यांचा एक अध्याय पूर्ण होईल." माधवी हसली, डोळ्यात वेदना असूनही. "जर त्यांनी अजूनही माझं नाव विसरलं नसेल, तर कदाचित माझंही जगण्याचं कारण पूर्ण होईल." कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.